SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. विटा बसस्थानक नूतनीकरण भूमिपूजन व टेंभू विस्तार योजनेचे भूमिपूजन संपन्न. विटा बसस्थानक नूतनीकरण भूमिपूजन सोहळा व शेतकरी मेळाव्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री सुरेश खाडे, सुहास बाबर यांनी कोनशिलेचे उद्घाटन केले. सुमारे 13 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या या बस स्थानकामध्ये 18 फलाटाची निर्मिती करण्यात येणार आहे. या इमारतीमध्ये उपहारगृह, दुकानगाडे, संरक्षित भिंत तसेच गेट, त्याचबरोबर बस स्थानकाच्या अंतर्गत भागाचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. टेंभू योजनेचे जनक म्हणून ज्यांना महाराष्ट्र ओळखतो ते स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. विटा येथे बोलताना शिंदे म्हणाले, टेंभू विस्तार योजनेचे भूमिपूजन होत असताना अनिल बाबर आपल्यात नाहीत, ही कमतरता कधीही भरून येणारी नसल्याचे मत यावेळी व्यक्त केले. 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही वेगळा निर्णय घेतला तेव्हा सर्वात आधी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे अनिल बाबर होते, असे आवर्जून सांगितले. यावेळी सुहास बाबर, मंत्री शंभूराज देसाई, आमदार शहाजी पाटील उपस्थित होते. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli, संपादक प्रकाश लोंढे.
कोनशिलेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. 1996 ते 2024 गेली 28 वर्ष या प्रकल्पाचा विस्तार होत आहे. 19 फेब्रुवारी 1996 रोजी या टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाला मूळ प्रशासकीय मान्यता मिळाली होती आणि 5 जानेवारी 2024 माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते गणेश पूजन आणि होऊन टेंभू विस्तारित प्रकल्प टप्पा क्रमांक 6, पळशी उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक 5 वितरण व्यवस्था व कामत गुरुत्व नलिका कामांचं या ठिकाणी भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते संपन्न होत आहे. 7,370 कोटीच्या कामांचं शिवधनुष्य पेरलेलं आहे.
कोणेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षपुष्पं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती
मोरया. वेद आणि मंत्रोच्चारात गणेश पूजनानं भूमिपूजन संपन्न होत आहे.
ॐ देवानां यथा सदविर्भयसङ्गप्रायो देवानां भद्रासोपद्ररुजो यदां देवानां राजयो विरतां देवानां सख्यमुपहते दिमा वयं देवानां आयुः प्रतीरं जीवसे. शस्त्रदेवताभ्यो नमः. शस्त्रदेवताभ्यो नमः. मंगलमूर्ती.